नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबी किंवा संत्रा बागेचं ताण तोडणं चालू आहे. याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी 20 दिवस झाले, कोणी 25 दिवस झालं, कोणी 15 दिवस झाले किंवा सध्या परिस्थितीमध्ये पाणी देत आहेत. मित्रांनो, याच्यामध्येच जी कुणी बाहेर येताना दिसते आणि त्याच्यामधून काहीशी फ्लावरिंग पण बाहेर येताना दिसते, कुठं कुठं वायागरी पण दिसते आणि त्याचमध्ये ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांना अजून अडचणी या ठिकाणी येत आहेत. मित्रांनो, त्याच अडचणी ज्या आलेल्या असतात म्हणजे मावा असेल, थ्रिप्स असेल, सायला असेल किंवा पाणी व्यवस्थापन कसं करायचं किंवा आलेली फ्लावरिंग ही मजबूत कशी करायची, तर याच विषयी आजचा व्हिडिओ आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला मात्र कंजूशी करू नका. मित्रांनो, विषय जाणून घेऊया. मोसंबी संत्रा बाग ढगाळ वातावरणामुळे येणाऱ्या समस्या, नेमकं समस्या काय आहेत ह्या जाणून घ्यायच्यात आपल्याला आज आणि त्याच्यावरती निरसन करायचंय, त्या समस्याचं निर्मूलन करायचंय. मित्रांनो, व्हिडिओ खूप खूप शेतकरी बघतात परंतु लाईक मात्र थोडेसेच येत आहेत, तर थोडंसं लाईकचं टार्गेट वाढलं तर बरं होईल. मित्रांनो, या ठिकाणी काटेकोर पाणी व्यवस्थापन हा एक मुद्दा आहे. मावा, थ्रिप्स, सायला, कोळी नियंत्रण कसं करायचं आणि त्याचबरोबर मजबूत फ्लावरिंग कशी काढायची, हे चार मुद्दे आपण आज या ठिकाणी घेतलेले आहेत. कमी वेळेमध्ये जास्त माहिती देण्याचा या ठिकाणी मी तुम्हाला प्रयत्न करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी काटेकोर पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की वापसा परिस्थितीवर बागेमध्ये पाणी द्या. म्हणजे वापसा परिस्थिती असली म्हणजे काय होतंय की एका साईडनं मुळं वापसा घेतात आणि दुसऱ्या साईडनं झाडांना पाणी बसतंय. म्हणजे ड्रिप न देत असाल तर एक पाणी ड्रिप न द्या, तिथं वापसा झाल्यानंतर थोडंसं पाणी फडकीनं देऊ शकतो किंवा एक पाणी फडकी एक पाणी ड्रिप असं जरी चाललं तरी चालतंय. किंवा तुम्ही फक्त ड्रिपचा वापर करत असाल तर ड्रिपनं एकत्र पाणी आपण एक 4 घंटे द्या सुरुवातीला, नंतर 6 घंटे असं पाणी वाढवत चाला. परंतु त्या दोन पाण्यामधलं अंतर किमान 8 दिवसाचं 10 दिवसाचं आपल्या जमिनीचा हिशोब बघून असणं आवश्यक आहे. कारण या ठिकाणी झाडामध्ये पाण्याचं प्रमाण सुद्धा जास्त नाही झालं पाहिजे. दुसरा विषय असा आहे की जे सध्याचं ढगाळ वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये वाजूपेक्षा जास्त जर पाणी बागेमध्ये गेलं तर या ठिकाणी जे झाडाला जे आपली फ्लावरिंग निघत असते छोटी, तर या ठिकाणी फ्लावरिंग न निघता सरळ ही जी फ्लावरिंग निघणारी जी तगार आहे तर ही सरळ आगरी नीट सरळ जाऊ शकते आणि त्याच्यानंतर याच्यामधून फ्लावरिंग निघायची तर या ठिकाणी सरळ तगार जाणार, म्हणजे आपला उपयोग होणार नाही. कारण जमिनीमध्ये मॉइश्चर जास्त राहत आहे, त्याचबरोबर नत्रयुक्त वातावरण सध्या तयार झालेले आहे आणि जमिनीमधले जे मॉइश्चर आहे ते हटत नाही, म्हणजे वरतून सूर्यप्रकाशच नाही आणि त्या अनुषंगाने जमिनीमधली ओल जशाल तशी आहे, झाडामध्ये पाण्याचा साठा भरपूर आहे आणि म्हणून या ठिकाणी काय होतंय की झाड भरपूर पाणी घेतल्याने या ठिकाणी ते पाणी आगरी स्वरूपात या ठिकाणी बाहेर जात आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं की या ठिकाणी ज्या तगार निघतायत तर ह्या तगार जर कमी करायच्या असतील किंवा यांची स्पीड कमी करायची असेल तर निश्चित या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट करणं गरजेचं आहे की या ठिकाणी झाडाला पाणी हे व्यवस्थित देणं गरजेचं आहे. म्हणजे वापसा परिस्थितीमध्ये वापसा ज्यावेळेस असेल तर त्याच वेळेस झाडामध्ये पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित राहील.
वापसा जर असेल तर पाणी व्यवस्थित राहील. पाणी व्यवस्थित राहिलं म्हणजे झाड काय करणार, जे पण झाडामध्ये अन्नद्रव्य आहेत, प्रोटीन आहेत, ज्यांचा साठा आहे, तर तो काय होणार का फ्लावरिंगचं स्वरूप घेऊन या ठिकाणी बाहेर येणार. अन्यथा या ठिकाणी जर जास्त पाणी जर झालं तर नुसती आगरी पडणार आणि या ठिकाणी फ्लावरिंग निघायची तर आगरीच वरती निघून जाणार आणि त्याच्यानंतर आपला उपयोग होणार नाही. त्याच्यासाठी पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे मावा, थ्रिप्स, सायला, कोळी नियंत्रण कसं करायचं. आता या ठिकाणी काय झालंय की भरपूर ठिकाणी असे बारीक फुलं निघताना दिसतात आपल्याला आणि त्याच्यावरती लगेच असं तुम्हाला जसं मी एक फोटो पण दाखवतो हा, की याच्यावरती भरपूर प्रमाणात कोळीचा अटॅक आहे, त्याचबरोबर मावा आहे, सायला आहे आणि त्यामध्ये थ्रिप्सचा पण अटॅक असू शकतो. तर एवढे अटॅक सगळे आणि ढगाळ वातावरण म्हणजे किडीसाठी पोषक वातावरण, आणि एवढं जर फुलावरती जर चिटकून जर मावा असेल, थ्रिप्स असेल, कोळी असेल, हे सर्वांचं जर अटॅक असेल तर या ठिकाणी या फुलांना काय करणार, चावून खाणार, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण अन्नद्रव्य जे फुलाला जाणार आहे किंवा फुलामध्ये जे आहे आणि फुल त्याने मजबूत बनतं, तर हे सर्व अन्नद्रव्य या ठिकाणी किंवा याच्यातला रस जो आहे तो शोषून घेणार आणि फुलापर्यंत काहीच न गेल्याने या ठिकाणी फुल कमजोर होऊन जाणार आणि त्याच्यानंतर ऑटोमॅटिक त्याच्या शेजारच्या अवताल भोवतालची पानं सुद्धा पूर्णपणे वाकडे तिकडे पिवळे पडणार आणि त्याच्यानंतर त्याला कतरणार, नागाळीचा पण प्रादुर्भाव या ठिकाणी दिसू शकतो आणि त्याच्यानंतर हे फुलं काही दिवसांना लगेच खाली गळून येणार. म्हणजे आपला उपयोग झाला का? बाग जरी व्यवस्थित फुटलेले असेल तरी सुद्धा या ठिकाणी फुलंच गेल्यानंतर आपला उपयोग झाला नाही. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी फवारणी सुद्धा काढणं गरजेचं. मग फवारणी कोणती घ्यायची, तर याच्यासाठी घ्यायचंय आपल्याला आपण थायमॅक्झॉम वापरू शकतो, थायमॅक्झॉम वापरू शकतो. त्याचबरोबर दुसरं जे आहे ते म्हणजे आपण याच्यामध्ये एक दुसरं प्रोडक्ट म्हणजे आलिकाचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. आता हा जो विषय आहे तर हा गुंडी अवस्थेतील फुलांकरता सांगतोय, म्हणजे जोपर्यंत फुल आपलं छोट्या आकाराचं थोडंसं आपल्याला ज्वारीचा दाणा दिसतोय आणि एवढ्या प्रकारचं किंवा छोटीशी आपली कळी दिसते, काहीतरी जे काँग्रेस गवत असतं त्याच्या बियासारखं, तर तिथपर्यंत हा विषय ठीक आहे. आणि याच्यानंतर मग पुढं आपल्याला कसं जायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. परंतु आज आलिकाचा वापर करू शकतो, थायमॅक्झॉमचा वापर करू शकतो किंवा थायमॅक्झॉम लॅमडाचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण 30% थायमॅक्झॉमचा पुन्हा वापर करू शकतो. असं करत आपण यावरती मावेवरती आणि या किडीवरती नियंत्रण मिळवू शकतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सिमोडिसचा सुद्धा वापर करू शकतो. आता हे असं झालंय की जे प्रोडक्ट आहेत, काही प्रोडक्ट खूप कॉस्टली आहेत, खूप महाग आहेत आणि ते प्रोडक्ट शेतकऱ्यांना सांगायचे म्हटलं तर थोडंसं कुठंतरी खर्चाचं नियंत्रण बसत नाही आणि खर्च सुद्धा जास्त नाही झाला पाहिजे हेच आपलं ध्येय आहे. परंतु या ठिकाणी जे पण जसा अटॅक असेल किंवा जसा रोगाचा अटॅक तुम्हाला दिसतोय समोर आपल्या झाडावरती फुलावरती, तर त्या हिशोबाने आपल्याला स्प्रे काढणं तर गरजेचंच आहे. किंवा आपण त्याच्यामध्येच कॉन्फिडोरचा सुद्धा वापर करू शकतो, म्हणजे इमिडाक्लोप्रिडचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आणि त्यानुसार आपला कमी प्रमाणात असेल तर फक्त निंबोळी अर्कचा वापर जरी केला तरी चालेल. जर थोडंसं वाढून असेल तर थायमेक्झॉमचा वापर करू शकतो. अजून थोडंसं जर काही दिसत असेल तर लॅमडा थायमेक्झॉमचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण त्याच्याही पलीकडे असेल तर या ठिकाणी सिमोडिसचा सुद्धा आपण वापर या ठिकाणी आपल्या बागेवरती करू शकतो. मित्रांनो, आता त्याच्यानंतर दुसरा घटक जो आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे बुरशीनाशक काय घ्यायचं, तर साध्यापासून सुरुवात करायची आणि आपल्याला थोडंसं हळूहळू स्टेप बाय स्टेप चालायचं. म्हणजे आपण या ठिकाणी M45 किंवा त्याचबरोबर सापचा वापर आपण करू शकतो. दोन्हीपैकी एक घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी परत काय करायचं की थोडीशी फ्लावरिंग आहे आणि ती व्यवस्थित झाली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं की फ्लावरिंगला पण ताकद भेटली पाहिजे. असं जर तुम्हाला वाटत असेल की फ्लावरिंग कमजोर दिसते तर तिसरा घटक आपल्याला या ठिकाणी ऍडजस्ट करायचा, मजबूत फ्लावरिंगचा हा विषय आहे इथं. तर इथं काय करायचंय की एक बायोस्टिम्युलंट म्हणजे तुम्ही बॉन्डचा वापर करू शकता, त्याचबरोबर बायोविटाचा वापर करू शकता, SBN सारख्या प्रोडक्टचा वापर करू शकता किंवा मेडिसिन सारख्या प्रोडक्टचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये भरपूर अन्नद्रव्य म्हणजे NPK तर आहेत, बोरॉन आहे, मॅग्नीज आहे आणि अन्य इतर सुद्धा काही घटक त्याच्यामध्ये आहेत. त्याचा सुद्धा जर वापर आपण केला तर या ठिकाणी चांगली मदत आपल्याला फ्लावरिंग निघण्यासाठी आणि फ्लावरिंग मजबूतीसाठी सुद्धा होते. त्याचबरोबर या ठिकाणी मेडिसिन झालं किंवा BMGचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. प्लस मध्ये नाही, यापैकी एक घ्यायचंय BMG, याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन असे तीन घटक आपल्याला भेटतात. म्हणजे याने सुद्धा आपल्या झाडावरती फुलं आहेत तर त्यांना ताकद भेटते आणि झाडाची पानं सुद्धा व्यवस्थित राहतात आणि भरपूर प्रमाणात फुलं पण ताकदबाज होतात आणि फुलांची गळ सुद्धा कमी होते. मित्रांनो, या ठिकाणी याच्यामध्ये एक स्टिकर ऍड करायचे, स्टिकर ऍड करून आपल्याला हा स्प्रे करायचा. मित्रांनो, आता याचा झाला विषय पाहिला, परंतु दुसरा विषय असा आहे की सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगायचं की भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात की सर आमची बाग फुटत नाही, आमची बाग आघाडीवरती चाललेली आहे, आम्ही भरपूर प्रयत्न करतो, परंतु हे असं कसं काय होतं की दरवर्षीच आमच्या बागेवरती फ्लावरिंग येतच नाही आणि टिकतच नाही. मित्रांनो, याच्या पाठीमागचं सगळ्यात मुख्य कारण आहे ते म्हणजे नियोजन. नियोजन म्हणजे काय, मी केलं म्हणजे नियोजन होता अशातला भाग नाही किंवा अन्य इतर कोणी केलं म्हणजे होत नाही. तर ते प्रॉपर नियोजन काय असतं तर ते तुम्हाला स्वतःला करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी सांगतोय, परंतु आपण सुद्धा आपल्या हातावर सुद्धा भरपूर प्लॉट आहेत, त्याचबद्दल विषय नाही, परंतु तुम्हाला जर जमत असेल तर कोणाला लावण्याची किंवा कोणाला बोलावण्याची गरज नाही, परंतु तुम्ही तुमच्या हाताने व्यवस्थितरित्या काम करू शकता. त्याच्यासाठी 40-20-40 हा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगतोय आणि तो कायम सांगत आलेलो आहे. 40-20-40 म्हणजे तुमची झाडं सगळ्यात महत्वाची आहेत. 40 तुमची झाडं सगळ्यात महत्त्वाची आहेत. तुमची झाडं ठरवतात की ती किती फ्लावरिंग देणार आहे. म्हणजे औषधाचा रोल हा 100% नसतो. औषध मी नेहमी सांगत असतो की औषधीचा वापर आपण कशासाठी करू शकतो? कीड नियंत्रण. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वापर करू शकतो औषधाचा, ते म्हणजे झाडाचे पानं जे असतात तर ते रब करण्यासाठी, त्याचबरोबर झाडाचे पानं रब करणे. त्याचबरोबर तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे या ठिकाणी झाडामध्ये काही प्रमाणात आपण स्टोरेज टाकू शकतो, झाडाला थोडंसं ट्रेसमध्ये आणू शकतो. त्याचबरोबर झाडाची एकंदर स्थिती म्हणजे जर आवाढव्य वाढ होत असेल तर त्याला काही दिवस नियंत्रित करू शकतो, फ्लावरिंगसाठी मदत करू शकतो. मी ह्या सर्व गोष्टी मदतीसाठी सांगितलेल्या आहेत, परंतु प्रॉपर नियोजन जे असतं तर ते तुम्हाला या ठिकाणी ह्या 40-20-40 मधूनच भेटणार. म्हणजे तुम्हाला तुमचं झाड पहिलं सशक्त करणं गरजेचं आहे. आणि सशक्त कधी होईल? 40% रासायनिक, 40% ऑर्गॅनिक आणि 20% जैविक. हा माझा फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही जर चालले तर निश्चितच पहिलं झाड सशक्त करा. ज्यावेळेस झाड सशक्त असेल तर या ठिकाणी तुम्हाला एकही फवारणी न घेता सुद्धा तुमची बाग एकदम टॉप क्वालिटीमध्ये फुटून येईल. आणि त्याचबरोबर तुमच्या जमिनीचं आरोग्य सुधारलं म्हणजे रोगकिडीला सुद्धा आळा या ठिकाणी बसेल. तर त्याच्यासाठी पहिलं तुमचं झाड निरोगी करा, झाड सशक्त करा. झाड सशक्त झालं म्हणजे फ्लावरिंग ऑटोमॅटिक निघणार आणि त्यानुसारच आपल्या झाडावरती फळांची संख्या सुद्धा चांगली राहणार आणि त्याचबरोबर क्वालिटी माल सुद्धा आपल्याला या ठिकाणी भेटणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं काम करत चला. आणि हो, आपलं नियोजन चालू आहे आणि त्यानुसार जर इथून पुढे शेतकऱ्यांना भरपूर अडचणी येतात आणि त्या अडचणीवरती मात कशी करायची तर हेच आपण प्रत्येक वेळोवेळी शेतकऱ्यांशी संपर्क साधून सांगत असतो. आणि त्यानुसार जर नियोजन घ्यायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 99225632 या क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.